नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या लोकसभा अपडेटमध्ये. आता मी बेलापूर विधानसभा क्षेत्रामधील बेलापूर गाव या ठिकाणी उभा आहे. आत्ताच पूनमजी पाटील आहेत, ज्या महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी विद्याप्रसारक हायस्कूलमध्ये त्यांनी आपलं मतदान केलेलं आहे. त्यांना आपण विचारणार आहोत की त्यांच्या महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत राजनजी विचारे यांना कसा रिस्पॉन्स आहे आणि त्यांना काय वाटतं की बेलापूर गावातून त्यांना मताधिक्य प्राप्त होईल आणि का प्राप्त होईल. मॅडम नमस्कार, मला पहिल्यांदा सांगा की महाविकास आघाडी आघाडीचे तुमचे जे उमेदवार राजन विचारे त्यांना तुमच्या बेलापूर गावातून, जरी तुम्ही महिला जिल्हाध्यक्ष असाल नवी मुंबईचे पूर्ण, परंतु बेलापूर गाव हे तुमचं ग्राउंड आहे, होम ग्राउंड आहे, तर एकंदरीत राजन विचारे यांना रिस्पॉन्स कसा आहे, म्हणजे एकंदरीत निवडणूक प्रचारामध्ये तुम्ही पाहिलं असेल आणि आत्ता मता मतदान करताना?
नक्कीच राजन विचारे साहेबांना शंभर टक्के इथे रिस्पॉन्स आहे आणि शंभर टक्के त्यांना प्रतिसाद नागरिकांकडनं मिळत आहे पॉझिटिव्ह, कारण त्यांनी दहा वर्ष ते इथे खासदार म्हणून राहिलेले आहेत, दोन टर्म त्यांचे झालेले आहेत आणि या दोन्ही टर्ममध्ये त्यांनी बेलापूर नवी मुंबईसाठी पण आणि बेलापूर प्रथमतः या बेलापूर नगरीसाठी त्यांनी बराचसा निधी त्यांचा युटिलाइज केलेला आहे, वापरला आहे आणि नक्कीच ते नागरिकांच्या लक्षात आहे आणि नक्कीच याच्या माध्यमातून त्यांना भरघोस मताने ते निवडून येतील अशीच इथे वातावरण आहे.
मॅडम, अजून एक गोष्ट की सातत्याने प्रचार केला गेला की राजन विचारे कधी दिसले नाही या भागामध्ये, खूप कमी दिसले, यांचा जनसंपर्क कारण होता असं विरोधकांनी प्रचार केला. मग हे सर्व बघता तुम्हाला काय वाटतं की राजन विचारे यांना मताधिक्य नवी मुंबईतून प्राप्त होईल का?
नाही, असं नाही आहे. राजन विचारे साहेब नेहमीच या मतदारसंघामध्ये फिरलेले आहेत आणि आमच्या माध्यमातून किंवा त्यांचे जे लोकप्रतिनिधी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांच्या माध्यमातून बरीचशी कामं इथे झालेली आहेत. तर नक्कीच ते इथे येतात आणि त्यांच्यावरती जो जबाबदारी असते, प्रत्येक जे लोकप्रतिनिधी असतात त्यांच्यावर बऱ्याचशा जबाबदाऱ्या असतात आणि त्या वेळ ॲडजस्ट करून नक्कीच त्या मतदारसंघामध्ये बऱ्याच वेळेला त्यांनी व्हिजिट पण केलेलं आहे आणि आम्ही त्याचे साक्ष आहोत आणि नक्कीच आम्ही त्यांच्या माध्यमातून कामही झालेली आहेत. म्हणजेच हे जे त्यांचा विरोधकांचा जो ते मुद्दा उपस्थित करतात ते चुकीचं आहे.
मॅडम, सर्वात शेवटचा प्रश्न की आता आपण पाहतोय की बेलापूर विधानसभा क्षेत्रामध्ये नऊ वाजेपर्यंत सहा टक्के मतदान झालं होतं, तर तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल की मतदा मताधिक्य वाढण्यासाठी, भले ते तुमच्या महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी असावं किंवा इतरांसाठी, पण मतदान वाढीसाठी तुम्ही नागरिकांना काय आवाहन करा, कारण की मोदी शहांची सत्ता पालट करणं हे खूप टार्गेट आहे महाविकास आघाडीचं.
नक्कीच आता आपण बघाल की या प्रभागामध्ये गर्दी झालेली आहे आणि नक्कीच जास्त मताधिक्याने इथे निवडणूक होईल, जास्त पर्सेंटेज वाढेल संध्याकाळपर्यंत, असंच इथे वातावरण आहे. आणि मी नागरिकांना अपील करते की त्यांनी जास्तीत जास्त बाहेर येऊन, कारण लोकशाही आपली आहे ती वाचवण्यासाठी आज गरज आहे आणि देशातील जी परिस्थिती आहे, महागाई आहे, बेरोजगारी आहे, हे सगळं जनतेने आज दहा वर्ष जो भोगलेला आहे, त्याचा नक्कीच आता पालट करण्यासाठी, राहुलजी गांधी यांचा हात बळकट करण्यासाठी, त्यांना पंतप्रधान करण्यासाठी आज आपल्याला अ, मतदान करणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि मतदान हे आपला अधिकार आहे आणि तो बजावलाच पाहिजे, कारण आपल्या देशाचे देशाचे प्रगतीसाठी, प्रोग्रेस आणि डेव्हलपमेंटसाठी हे गरजेचं आहे आणि आपल्याला दिलेला अधिकार बजावणं आपला कर्तव्य आहे आणि ते प्रत्येक नागरिकांनी बजावं अशीच अपील मी इथे करेन.
धन्यवाद मॅडम. तर अशा प्रकारे पूनम पाटील जे होत्या, ज्या महिला जिल्हाध्यक्ष आहेत काँग्रेसच्या नवी मुंबईच्या, त्यांनी नागरिकांना आवाहन केलेलं आहे की मोदी शहांचं जे काय सत्ता पा सत्तापालट करायची आहे, लोकशाही वाचवण्यासाठी नागरिकांनी असे असं मतदान करावं आणि राहुलजी गांधी यांना पंतप्रधानपदी विराजमान करण्यासाठी हातभार लावावा. व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्वसोबत मी सुदीप घोलप, पालिका प्रशासनासाठी बेलापूर येथून.